आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणूक आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आक्षेप घेत महाराष्ट्र निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या नियमांनुसार निवडणूक झाली नसल्याचं म्हणत ओबीसींचं एक टक्का आरक्षण कमी केल्याचं म्हणत या सोडतीमध्ये अनेक त्रुटी असून याबाबतीत आक्षेप नोंदवला आहे. त्याबाबतीत आमचं समाधान न झाल्यानं आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याचं देखील महानगर प्रमुख प्रकाश मारावार म्हणाले आहेत.
भाजपाचं हाताचं भावलं झालेलं आहे. ज्याप्रमाणे नाचवायचं डोंबाऱ्याचा खेळ, त्याप्रमाणे नाचवण्याचं काम या राज्यातले माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांच्या मनाप्रमाणे आणि एक दिवस अगोदर ड्राफ्ट करून हा आरक्षणमध्ये ओबीसीवर अन्याय करणारा जे झिरो पॉईंट सत्तावीस टक्के याप्रमाणे ओबीसीच्या जागा बावीस राखीव राहायला पाहिजे, त्याप्रमाणे होत न होता ना कामा दोन हजार बा दोन हजार सतरामध्ये बावीस जागा राखीव होत्या आणि दोन हजार बारामध्ये पण बावीस जागा राखीव होत्या आणि एक टक्का हे जागेचं कमी करण्याचं कारण कोणी जर असेल ही निवडणूक आयोग ही भाजपाची एक भिक्षाशाही आहे आणि संविधानाला घाला घालणारी आहे आणि संविधान मुळात त्यांना नकोय, हे संविधान विरोधी आहेत. आर एस एस वाले, चड्डी गँगवाले हे संविधान विरोधी आहेत आणि आम्ही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात.
याच्या विरोधात तुमची भूमिका काय राहील?